एसएस न्यूज चॅनलला ला सबस्क्राईब करा बेल आयकॉनवर वर क्लिक करा एस एस न्यूज च्या बातम्या पहा आपल्या मोबाईल वर नमस्कार मी शिल्पा बाविसकर एस एस न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या बदलापूर मध्ये नाल्यावरील अतिक्रमणा विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी आंदोलन केले चक्क नाल्यामध्ये उतरून कार्यकर्त्यांनी हातोडा घेऊन हे आंदोलन केले नाल्यावरचं अतिक्रमण हटवा बदलापूर वाचवा अशा आशयाचे बॅनर हातात घेऊन आंदोलन केलं नाल्याची संरक्षक भिंत बांधताना नाल्याची रुंदी कमी झाल्याचा आरोप करत राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या पदाधिकाऱ्यांनी थेट नाल्यात उतरून आंदोलन केलं बदलापूर नगरपालिकेच्या मागच्या बाजूने वाहणाऱ्या नाल्याला काही वर्षांपूर्वी संरक्षक भिंत बांधण्यात आली आहे मात्र ही भिंत बांधल्यानंतर नाल्याची रुंदी कमी झाल्याचा आरोप राष्ट्रवादी शरद पवार गटाचे ठाणे जिल्हा उपाध्यक्ष अविनाश देशमुख यांनी केला आहे नाल्याची रुंदी कमी झाल्यामुळे बदलापूर शहरात पूर परिस्थिती निर्माण होण्याचा धोका असून नाले रुंद झाले नाहीत तर यापुढे नगरपालिका अधिकाऱ्यांच्या डोक्यात किंवा टेबलावर हातोडा पडेल असा इशाराही त्यांनी यावेळी दिला या बदलापूर शहराला कोणी वाली नाही आहे इथं प्रशासक बसलेला आहे आणि या पिरियड मध्ये बदलापूर शहरामध्ये नाल्यावरती प्रचंड अतिक्रमण चालू आहे पूर परिस्थिती निर्माण झाली की कुठल्या तरी वसाई वसाहतीमध्ये चाळीमध्ये पाणी घुसते आज नाल्यावरती जे संरक्षण भिंत बांधली आहे त्याची रुंदी कमी करून त्याची रुंदी एक्झॅक्टली कमी करून आज आम्ही मोजमाप केलेला आहे तो सहा मीटर हा नाल्यावरती रुंदी असायला पाहिजे बांधकाम करताना पण नगरपालिकेच्या हाता लोकांना हाताशी अधिकाऱ्याच्या हाताशी धरून काही लोकप्रतिनिधी नाल्याची रुंदी कमी करून तो बदलापूरची नगरपालिकेच्या हक्काची जागा ती घश्यात घातल्या त्याच्यावर आज आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून हातोळा आंदोलन आहे के ते केले भिंत तोडलेली आहे पुन्हा सहा मीटरची भिंती तिथे उभी राहिली पाहिजे अन्यथा हा हातोळा नगरपालिकेच्या बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्याच्या डोक्यावरती किंवा टेबलावरती पडल्याशिवाय राहणार नाही एस एस न्यूज चॅनल ला सबस्क्राईब करा बेल आयकॉन वर क्लिक करा एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईल वर